विद्याधर थोपटे. एम सी डी आणि श्रीमंत दादासाहेब करांडे सरांनी यांच्या संयुक्त विद्यमाने जो स्किल अँड डेव्हलपमेंटचा जो कोर्स केला ठेवला होता, तो त्यामध्ये लिडरशिपवर विश्वास केदारी सर आणि आज रवींद्र पवार सरांचं जे लेक्चर झालं होतं ते खूप आवडलं आणि त्यात भविष्यात आम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि यामध्ये माझ्याबरोबर जे कालपासून जे सहकारी होते त्यांना मी भावी आयुष्यात शुभेच्छा देतो. आणि.
नमस्कार, माझं नाव अमोल तिलोरे. एम सी डी आणि श्रीमंत दादासाहेब करांडे स्किल्स डेव्हलपमेंट सेंटर यांच्या विद्यमाने जो दोन दिवसाचा वर्कशॉप झाला, त्याच्यामध्ये आम्हा सर्व विद्यार्थ्यांना संभाषण कला, भाषण आणि नेतृत्व या विषयांवर जे अमूल्य मार्गदर्शन मिळालं त्याबद्दल मी सर्व फॅकल्टी वर्गांचे मनापासून आभार मानतो. निश्चितपणे या सर्व गोष्टींचा आम्हाला अतिशय लाभ झाला आणि ते जास्तीत जास्त प्रभावीपणे वापरण्याचा आमच्या जीवनामध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. आणि या सर्व गोष्टींसाठी दादासाहेब करांडे यांच्या स्किल सेंटरला आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
हाय, अ, मेरा नाम आयुष अग्रवाल. अ, यहाँ पे दो दिन के क्लास में अ, दादा साहेब अ, करांडे स्किल डेवलपमेंट सेंटर में मैं अ, मुझे काफ़ी कुछ सीखने के लिए मिला. यहाँ पे stage daring, public speaking, how to communicate with people, ये सारी चीज़ें यहाँ पे सीखने के लिए मिली. अ, तो I am very thankful to them. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रेम मांजरेकर. दोन दिवसीय दोन दिवसीय एम एस ई डी यांच्या सौजन्याने जे सेशन्स कवरअप केले श्रीमंत दादासाहेब करांडे यांनी, आणि त्या देखील त्यामधील पहिल्या सेशनमध्ये लिडरशिप स्किल या रिलेटेड जे विश्वास केदारी सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्याबद्दल मला खूप खूप आभार त्यांचे. आणि त्याच्यामध्ये बरंचसं काही ज्ञान मला प्राप्त झालं जे की मी पुढे माझ्या कंपनीमध्ये you use करेल. आज जे सेशन झालं कम्युनिकेशन रिलेटेड, जे आपले पवार सर यांनी ज्याबद्दल आपल्याला कल्पना दिल्या आणि भाषणकला याबद्दल कसं भाषण करावं आणि ते कसं लक्षात ठेवावं आणि जी आपल्याला काही टेक्निक शिकवली याबद्दल त्याचा जास्तीत जास्त युटिलाइज करून पुढे इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्याशी संपर्कात राहूनच मी नक्की इम्प्रूव्हमेंट करेल याची मी आशा बाळगतो आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
नमस्कार, मी खुतबुद्दीन आदम मुलानी बोलतो आहे, राहणार निगडी. मी दोन दिवस जो सेशन जो पाहिलेला आहे तो श्रीमंत दादासाहेब करांडे यांच्या माध्यमातून जो हा मी प सेशन जो दोन दोन दिवसाचा केलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं काय मला भरपूर शिकायला मिळालं आहे की मी जो एक मिनिट मी उभं राहत नव्हू शक शकत नव्हतो. तो आता मी दोन दोन मी आता माझी एवढी उत्स्फूर्त आली की किमान मी पाच मिनटं ते दहा मिनटं तरी उभं राहू शकतो, एवढी मला तिथून त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली. तसेच रवींद्र पवार साहेब तसेच विश्वास केदार यांच्याकडून जे मला बहुमूल्य जे त्यांच्याकडून जो अनुभव मिळाला आहे त्याच्यात मी दाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि जे इथून पुढं मी असंच करांडे साहेबांच्या कंटिन्यू कुठल्याही प्रोग्राममध्ये मी हजर नेहमी राहणार आणि मी जिंकत राहणार एवढी मला आशा आहे. धन्यवाद.
माझं नाव बाजीराव दौलतराव डफळ, भोसरी इंद्रायणीनगरमध्ये राहतो. या एम सी डीच्या माध्यमातून संभाषण, नेतृत्व आणि भाषण हे क शिकण्यासाठी मी इथं आलो होतो. आत आजपर्यंत मी प पंचवीस तीस वर्ष सर्व्हिस केली. स्टेजवर उभं राहायचं कधी डेअरिंग नव्हतं, पण कमीत कमी आता मी एक मिनटं दोन मिनटं तरी माईक हातात घेऊन बोलू शकतो. हे जे तीस टक्क्याची इम्प्रूव्हमेंट झालेली आहे ती कंटिन्युअस करण्यासाठी अजूनही मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याची इच्छा आहे.
माझं नाव अजित बबन गावडे, राहणार आळंदी. तर आपण दोन दिवसात स्टेज स्टेज डेअरिंगसाठी आपण इथं शिकण्यासाठी आलो होतो. तर आपल्याला बऱ्यापैकी स्टेज डेअरिंग आलेली आहे. आता दादासाहेब करांडेकडून आपण बरंचसं शिकलेलो आहे आणि यापुढे त्यांच्याकडून आपल्याला शिकण्याची अपेक्षा आहे.
Hello, my name is Ashwini Naikre. M C D through झालेल्या कोर्समध्ये मला हे सांगावंसं वाटेल की श्रीमंत दादासाहेब करांडे यांनी इतकं छान मार्गदर्शन दिलेलं आहे आपल्या सर्वांना, तर ते खूप युजफुल प पडेल पुढे आणि मला माहिती आहे की ते असे बरेच कार्यक्रम राबवणार आहेत आणि माझी आशा आहे की मी पण सर्व कार्यक्रममध्ये सहभाग घेईल आणि असंच सरांनी कार्यक्रम करत राहावं ही माझी इच्छा आहे.
कदम, बारामती सोमेश्वर. मला या कार्यशाळेचा संवाद कौशल्य, संभाषण या कार्यशाळेचा फारच उपयोग झालेला आहे, कारण हे स्किल माझ्यात नव्हतं पूर्वी. ते आत्मसात करून मी भावी आयुष्यात त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेणार आहे.
माझं नाव एकनाथ राऊत. या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये खूप काही शिकायला मिळालं आणि या ठिकाणी हां या माध्यमातून एक आम्हाला अशी काय प्रेरणा मिळाली, ऊर्जा मिळाली की आपणसुद्धा जीवनामध्ये काहीतरी करू शकतो. या ठिकाणी जे आम्हाला काही ज्ञान देण्यात आलं, या ज्ञानाचा उपयोग आम्ही स्वतःसाठी तर करणारच आहे, परंतु आमच्या ज्ञानाचा उपयोग इतर सर्वांना व्हावा अशी आम्ही मनोमनी एक अपेक्षा बाळगतो. आणि या तुम्ही जो हा जो क कार्यक्रम या ठिकाणी केला, आम्हाला पाचारण केलं, याबद्दल तुम्हाला मनोमन लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी बाळासाहेब दौंडकर, राजगुरुनगरवरनं संभाषण कौशल्य नेतृत्व प्रशिक्षण या कोर्ससाठी श्रीमंत दादासाहेब करांडे यांच्या स्किल सेंटरमध्ये प्रवेश घेतला एम सी ई डीमार्फत. दोन दिवसामध्ये या कोर्समध्ये बऱ्याचशा नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, जेणेकरून आपलं संभाषण इतरांशी कौशल्यपूर्ण व्हावं, त्यानंतर आपल्यालाही भाषण योग्य रीतीने करता यावं, या गोष्टी पवार सर, करंडे सर यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने समजून सांगितल्या आणि दोन्ही दिवसाचा वेळ हा अतिशय व्यवस्थित पार पडला. आणि असं प्रशिक्षण मला असं वाटतं की युवा पिढीने घेऊन याचा आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करावा आणि आपलं व्यक्तिमत्व विकास करावा असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.